गरिबावर असा अन्याय करायला नाही पाहिजे. प्रत्येक नांदेड असो, लातूर असो, हिंगोली असो, परभणी असो, बीड असो, Jalna असो, संभाजीनगर, धाराशिव, इथं जाणून बुजून योजनेअंतर्गत, पंजाबराव देशमुख योजनेअंतर्गत, सारथीच्या अंतर्गत ते पण दिलं जात नाहीये. त्याबद्दलही मी त्यांना सांगितलं. महामंडळाचे परतावे नाहीये, शब्द दिलाय. जे अर्ज आलेत त्याचे कुणबी प्रमाणपत्र दिलेत का आणि कशामुळे अधिकारी देत नाहीत जाणून बुजून, यावर सुद्धा चर्चा होणार आहे. शिंदे समितीने शोधलेल्या नोंदी त्याच्यावरती प्रमाणपत्र दिलेत का आणि का देत नाहीत जाणून बुजून अधिकारी, यावर सुद्धा आज चर्चा होणार आहे.
काय मत आहे?
नाही, आता गॅझेटनुसार किती निघालेत मी याची माहिती घेतली नाही, परंतु एक मात्र नक्की सांगतो की हळूहळू मराठवाड्यातला सगळा मराठा एक वर्षाच्या आत पूर्णचे पूर्ण मराठा समाज हा आरक्षणात जाणार, obc आरक्षणात, हे मात्र नक्की. सत्तर ऐंशी वर्ष आपल्याला आरक्षण नव्हतंच किंवा मिळू पण दिलं नाही. हळूहळू फैना अठ्ठावन्न लाख नोंदी निघाल्या, दोन तीन कोटी मराठी त्याच्या आरक्षणात गेलेत. आता सातारा संस्थांचाही जी आर निघणार आहे, मराठवाड्याचा सुद्धा हैदराबाद गॅझेटियरचा जी आर निघाला आहे. त्यामुळे आता टेन्शन मराठा समाजाला राहिलेलं नाही आहे. हळूहळू हळूहळू सगळा मराठा समाज आरक्षणात जाणार आहे. पण आज बैठक लावली गेली राज्य मंत्रिमंडळाच्या उपसमितीचे अध्यक्ष विखे पाटील साहेबांनी मराठवाड्यासाठी. हे एखाद्या मराठा बांधवांना माहितीसाठी पण सांगतो की आज महाराष्ट्रातले सॉरी मराठवाड्यातले सगळे अधिकारी ऑनलाईन त्या बैठकीसाठी उपस्थित राहण्याचे आदेश उपसमिती मंत्रिमंडळाच्या उपसमितीनं दिलेले आहेत. किती अर्ज मराठा समाजाचे आत्तापर्यंत आलेत या विषयात चर्चा होणार आहे. नोंदी किती सापडल्यात याविषयी चर्चा होणार आहे. म्हणजे शिंदे समितीने सापडलेल्या नोंदी किती आहेत याबद्दल, का सापडल्याच नाहीत, का सापडल्या, का सापडीत नाहीत, शिंदे समिती का शोध घेत नाही यावर सुद्धा आज आज चर्चा होणार आहे. हैदराबाद गॅझेटियरनुसार किती अर्ज मराठवाड्यात आत्तापर्यंत आलेत याच्यावर चर्चा होणार आहे. जे अर्ज आलेत त्याचे कुणबी प्रमाणपत्र दिलेत का आणि कशामुळे अधिकारी देत नाहीत जाणून बुजून, यावर सुद्धा चर्चा होणार आहे. शिंदे समितीने शोधलेल्या नोंदी याच्यावरती प्रमाणपत्र दिलेत का आणि का देत नाहीत जाणून बुजून अधिकारी, यावर सुद्धा आज चर्चा होणार आहे. मराठवाड्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या अधिकारी ज्यांचे कुणबी प्रमाणपत्र दिलेत त्यांच्या व्हॅलिट्या का देत नाहीत, किती व्हॅलिट्या द्यायच्या राहिल्यात, किती दिल्यात आणि राहिलेल्या कशामुळे जाणून बुजून अधिकारी देत नाहीयेत, मराठवाड्यातले सुद्धा अधिकारी जाणून बुजून का देत नाहीत याच्यावरती आज बैठक होणार आहे. हे मी मंत्री महोदयांना सुद्धा सांगितलं होतं की व्हॅलिट्या जाणून बुजून दिल्या जात नाहीत, प्रमाणपत्र जाणून बुजून दिले जात नाहीत. हे मुख्यमंत्र्याच्या कानापर्यंत सुद्धा गेलं पाहिजे, राज्य सरकारच्या कानावरती ही गोष्ट गेली पाहिजे, उपसमितीच्या मंत्रिमंडळाच्या कानावरती आम्ही स्वतः टाकलंय. असं होतंय, जाणून बुजून वेठीस धरलं जातंय गर गरीब मराठा समाजाला. नोंदी असून कुणबी प्रमाणपत्र.